मंडळी, 30 जूनपासून सुरू होणारा हा आठवडा तुमच्या राशीसाठी कसा असणार आहे? हा आठवडा तुमच्यासाठी काय खास घेऊन आलाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येतोय. सप्ताहाच्या सुरुवातीलाच तुम्हाला थोडी दगदग होईल, धावपळ करावी लागेल, पण नवीन संधी या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध असतील. नातेवाईकांच्या गाठीभेटी होतील. सतत कशात ना कशात तरी तुम्ही या आठवड्यामध्ये व्यस्त राहणार आहात. प्रवास सुद्धा तुम्हाला घडू शकतो. घरातील कामांसाठी वेळ द्यावा लागेल. महागड्या वस्तू खरेदी करण्याची इच्छा या आठवड्यात तुम्हाला होईल. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या आठवड्यातले हे 3 दिवस मात्र तुम्हाला जरा सावधपणे वागण्याची गरज आहे. आरोग्याची काळजी घ्या, खाण्यापिण्याचे पथ्य पाळा. शेवटच्या टप्प्यात तुमच्या समोरील अडचणी दूर होतील. आरोग्यात सुधारणा होईल. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसाद या आठवड्यात मिळू शकतो. या आठवड्यात तुमच्यासाठी चांगले दिवस कोणते असा जर प्रश्न विचारलात तर रविवार, सोमवार आणि शुक्रवार तसंच शनिवार हे या आठवड्याचे 4 दिवस तुमच्यासाठी चांगले दिवस म्हणावे लागतील. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांची या आठवड्याची सुरुवात एकदम उत्साहात होणार आहे. तुमच्या उपक्रमांना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळेल, लोकांची चांगली साथ मिळेल. अनुकूल ग्रहमानाचा अनुभव तुम्ही घ्याल. व्यवसायात भरभराट होईल. आर्थिक लाभाचं प्रमाण चांगलं राहील. तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणात यश सुद्धा मिळू शकतं. आर्थिक प्रश्न सुटतील. नोकरीत एखादी नवीन जबाबदारी मिळू शकते. कलाकार मंडळींना प्रोत्साहन मिळेल. मुलांच्या यशामुळे तुम्हाला आनंद वाटेल. मात्र शुक्रवार आणि शनिवार तुम्हाला थोडंसं सबुरीनं घेण्याची गरज आहे. तुमच्यासाठी चांगले दिवस असतील रविवार, सोमवार, बुधवार आणि गुरुवार. मिथुन रास. मिथुन राशीसाठी वातावरण या आठवड्यामध्ये अनुकूल असणार आहे. कशा प्रकारे अनुकूल असेल तर व्यवसायामध्ये तुम्ही सतत व्यस्त राहाल आणि तुमच्या हाती पैसा खेळता राहील. मात्र गुंतवणूक करताना जाणकार मंडळींचा सल्ला घ्यावा. भावंडांची गैरसमज होणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यावी. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी तुमच्या नावाचा विचार केला जाईल. तुमच्या इच्छा आकांक्षा कृतीत उतरतील. शुक्रवार, शनिवार जवळच्या प्रवासाचा योग आहे. कलाकार मंडळींना प्रोत्साहन मिळेल. बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तुमच्या राशीसाठी चांगले असणार आहेत. कर्क रास. कर्क राशीसाठी हा आठवडा मोठ्या आत्मविश्वासाने पुढे वाटचाल करण्याचा असेल. कार्यक्षेत्रात तुमचा दबदबा राहील. तुमच्यावर धनलक्ष्मीची कृपा राहील. अनेक प्रकारचे लाभ हा आठवडा तुम्हाला देऊन जाईल. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. मात्र गुंतवणुकीचे निर्णय विचारपूर्वक घ्या.
काहींना प्रवास घडून येईल. भावंडांच्या गाठीभेटी होतील. एखाद्या कार्यक्रमात सुद्धा तुम्ही सहभागी होताना दिसाल. नोकरीत बदल होऊ शकतात. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. लोकांना नुसती आश्वासनं देऊ नका, त्यामुळे तुमचं नाव खराब होऊ शकतं. कारण आश्वासन दिलं आणि ते पूर्ण केलं नाहीत तर गुडविलवर परिणाम होतो. म्हणून जर आश्वासन देत आहात तर ते पूर्ण करा किंवा आश्वासन देण्याआधी 10 वेळा विचार करा. तुमच्यासाठी या आठवड्यामध्ये जे दिवस चांगले असणार आहेत ते आहेत मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना हा आठवडा धनलाभाचा असेल. तुमच्या प्रगतीला पूरक वातावरण राहील. अनेक अडचणी दूर होतील. त्यामुळे तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळेल. हाती घेतलेले प्रकल्प तुम्ही यशस्वीपणे पूर्ण कराल. त्या दृष्टीने मंगळवारपासून अधिक अनुकूल काळ राहील. धनलाभ होण्याच्या दृष्टीने सुद्धा हा आठवडा चांगला आहे. जुनी येणी वसूल होतील. आवडत्या भोजनाचा आस्वाद घेता येईल. तुमचे भावंड असतील किंवा जवळचे नातेवाईक असतील यांच्या गाठीभेटी होण्याचे सुद्धा योग आहेत. व्यवसायात भरभराट होईल. स्वतःला सतत कशात न कशात तरी व्यस्त तुम्ही या आठवड्यामध्ये ठेवणार आहात. तुमच्यासाठी चांगले दिवस आहेत मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार. आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांना आठवड्याच्या सुरुवातीला काही अडचणी समोर येतील. काहींना अचानक प्रवासही करावा लागेल, पण हा आठवडा तुमच्यासाठी लाभाचा असणार आहे. सोमवारी थोडंसं सबुरीचं धोरण मात्र घ्यावं. कायद्याचं पालन करा. कागदपत्रांची पूर्तता करण्याचा चिकाटीने प्रयत्न करा. मंगळवारपासून परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुमच्या प्रयत्नांना यश येईल. शेवटच्या टप्प्यात अकल्पनीय लाभ होतील. तुमच्यावर धनलक्ष्मी प्रसन्न राहील. भेटवस्तू किंवा विविध प्रकारचे लाभ सुद्धा तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतात. बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे दिवस तुमच्यासाठी चांगले असतील. तूळ रास. तूळ राशीचे लोक या आठवड्याच्या सुरुवातीला एखाद्या महत्त्वाच्या कामात व्यस्त असतील. त्यातून पैसे सुद्धा तुम्हाला मिळतील. मात्र देवाणघेवाण करताना खबरदारी घ्या. लोकांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार तुम्हाला काही अडचणींना तोंड द्यावं लागेल. प्रवासात सतर्क राहा आणि नियमानुसार कामं करा. सगळ्यात महत्त्वाचं, या आठवड्यात खर्चाला थोडी आवर घाला. शुक्रवार, शनिवार अडचणीतून बाहेर याल. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसाद मिळेल. तुमच्यासाठी चांगले दिवस म्हणाल तर सोमवार, शुक्रवार आणि शनिवार हे 3 दिवस चांगले म्हणावे लागतील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांचा या आठवड्यात जनसंपर्क चांगला राहील. घरात किंवा नातेवाईकांमध्ये एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल, त्यामुळे गाठीभेटी होतील. जवळच्या लोकांच्या गाठीभेटी झाल्याने तुमचं मन प्रसन्न राहील. त्यांच्याशी बोलून मन मोकळं होईल. भूतकाळातील आठवणींना उजाळा मिळेल. नोकरीच्या बाबतीत म्हणायचं झालं तर एखादी नवीन जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते. बुधवार आणि गुरुवार तुम्हाला फावला वेळ मिळेल.
ज्या वेळेचा तुम्हाला सदुपयोग करून घ्यायचा आहे. धनलक्ष्मीची तुमच्यावर या आठवड्यात कृपा राहील. महत्त्वाची कामं होतील. शुक्रवार शनिवार प्रवास टाळावा. खर्चाचं प्रमाण थोडंसं या काळात वाढेल. जीवनसाथीचा चांगला सहयोग तुम्हाला मिळेल. चांगले दिवस म्हणाल तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार तसंच गुरुवार हे दिवस तुमच्यासाठी चांगले असतील. धनुरास. धनुराशीसाठी हा आठवडा एखादी चांगली बातमी घेऊन येईल आणि त्यामुळे या आठवड्यात तुमचा उत्साह वाढेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे. मुलं प्रगती करतील. नशिबाचा कौल तुमच्या बाजूने राहील. पर्यटनाच्या माध्यमातून फिरणं होईल. एखाद्या समारंभात सुद्धा तुम्ही सहभागी व्हाल. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी तुमच्या नावाचा विचार केला जाईल. शुक्रवार शनिवार तुमच्यावर धनलक्ष्मीची कृपा राहील. महत्त्वाची कामं या काळात मार्गी लागतील. चांगले दिवस असतील सोमवार, गुरुवार आणि शुक्रवार. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अचानक धनलाभ घेऊन येतोय. सप्ताहाच्या सुरुवातीला तुम्हाला थोडी दगदग होईल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावं लागेल. पण एखादं लॉटरीचं तिकीट तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही या आठवड्यामध्ये घेऊ शकता. बुधवारपासून भाग्यस्थानातील चंद्रामुळे तुमच्या समोरील अनेक अडचणी दूर होतील. कलाकार मंडळींना पुरस्कार जाहीर होईल. नाव लौकिक वाढवणाऱ्या घटना या आठवड्यात घडू शकतात. मौज मजा करण्यासाठी वेळ मिळेल. सप्ताहाच्या शेवटी नोकरीत अनुकूल बदल होतील. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. घरी पाहुणे सुद्धा या आठवड्यात येऊ शकतात. त्यांच्याशी बोलून तुम्हाला मन मोकळं झाल्यासारखं वाटेल. मन प्रसन्न होईल. तुमच्यासाठी चांगले दिवस असतील बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मोहामध्ये अडकायचं नाही. मनात नवीन कल्पना विकसित होतील. लोकांच्या गाठीभेटी घेऊन तुम्हाला फायदाच होईल. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. तरुण वर्गाने मात्र मोहापासून दूर राहिलं पाहिजे, कारण कुणीही तुम्हाला फसवू शकतं. शुक्रवार शनिवारी एखादी चांगली बातमी कुंभ राशीच्या लोकांना कळू शकते. मौज मजा करण्यासाठी वेळ मिळेल. एखाद्या करमणुकीच्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी होताना दिसाल. त्यामुळे मनावरील ताण निघून जाईल. समाजात तुमचा मान वाढेल. लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील. स्वतःचे राहणीमान उंचावण्यावर भर द्या. सोमवार, शुक्रवार आणि शनिवार तुमच्यासाठी चांगले असतील. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांनी त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्या गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण या आठवड्यात तुमच्यासाठी ग्रहमान संमिश्र म्हणावा लागेल. मनात विविध प्रकारचे साधक बाधक विचार येत राहतील. हाती घेतलेले प्रकल्प राबवण्यात तुम्ही व्यस्त राहाल. भावनेच्या भरात तुमच्या योजना मात्र लोकांना सांगू नका. जवळच्या लोकांकडून अपेक्षाभंगाचा अनुभव येऊ शकतो. आरोग्याची काळजी घ्या. नवीन ओळखीचा मात्र फायदा होईल. प्रेमात प्रतिसाद मिळेल. कायद्याचं बंधन तुम्हाला या आठवड्यात पाळावंच लागेल. नोकरीत तुमचं पारडं मात्र जड राहील. तुमच्यासाठी चांगले दिवस असतील मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. तर मंडळी, हे होतं या आठवड्याचं राशी भविष्य.
या व्यतिरिक्त तुम्हाला जुलै महिन्याचं तुमच्या राशीचं संपूर्ण राशी भविष्य जाणून घ्यायचं असेल तर सगळ्या राशींचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा आणि जुलै महिना तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे ते सुद्धा ऐका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.